डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या वतीनं पदव्युत्तर आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांची परीक्षा येत्या 30 एप्रिलपासून आयोजित करण्यात आली आहे. 4 जिल्ह्यांमध्ये 120 केंद्रांवर सुमारे 74,000 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत, अशी माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी दिली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमांच्या परीक्षा 2 व 16 एप्रिल पासून सुरळीतपणे पार पडणार आहेत. पदवी परीक्षेला एकूण 2,47,709 विद्यार्थी आहेत. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा घेण्यात येत आहे. तर आता तिसऱ्या टप्प्यात पदव्युत्तर व व्यावसायिक अभ्यासक्रमांची परीक्षा 30 एप्रिल पासून सुरू होत आहे. यामध्ये MA, MSc व MCom साठी 76 परीक्षा केंद्र आहेत, तर B.Ed अभ्यासक्रमासाठी 26 परीक्षा केंद्र आहेत. या सर्व अभ्यासक्रमांची परीक्षा 30 एप्रिल पासून सुरू होईल. तर विधी परीक्षेसाठी 7 केंद्र, अभियांत्रिकीसाठी 6 तर औषध निर्माण शास्त्र अभ्यासक्रमाची 12 परीक्षा केंद्र आहेत. या 3 अभ्यासक्रमांची परीक्षा 15 मे पासून सुरू होणार आहे. या परीक्षेसाठी 4 जिल्ह्यात एकूण 32 भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. सदरील परीक्षा सुरळीत पार व कॉपीमुक्त वातावरणात पार पडावेत, तसेच परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर सहकेंद्र प्रमुखांची नियुक्ती करण्यात आली आहे. उन्हाळी 2024 परीक्षकांचे निकाल विहित मुदतीत जाहीर होण्याच्या दृष्टीने पदवी अभ्यासक्रमासाठी जिल्हानिहाय मूल्यांकन केंद्र आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमास 8 मूल्यांकन केंद्र निश्चित करण्यात आले आहेत.